सलमान खानच्या स्टारडमला ग्रहण लागलं ते 2017च्या ट्यूबलाईटपासून. kabir खानने याचं डिरेक्शन केलं होतं. यात सलमानचं कॅरेक्टर हे सरळसोट होतं, लोकांना ते आवडलं नाही आणि पिक्चर पडला. सिनेमा स्लो होता, यामुळे बजेटच्या तुलनेत 120 कोटी रुपये कमावूनही हा सिनेमा पडला. 2018मध्ये remo d'souzaने डिरेक्ट केलेला रेस 3 सिरीजचा तिसरा पार्ट हा स्क्रिप्ट, ॲक्शन या सगळ्याच बाबतीत सलमानच्या करिअरचा सगळ्यात वाईट सिनेमा ठरला. डायलॉगवरूनही हा पिक्चर खूप ट्रोल केला गेला होता. सलमानच्या नावावर या सिनेमाने 160 ते 170 कोटींची कमाई तर केली, पण हा सिनेमा कुणालाच आवडला नव्हता. म्हणून रेस 3 हा त्याच्या सगळ्यात वाईट सिनेमांपैकी एक राहिला. मुळशी पॅटर्नचा हिंदी रिमेक अंतिम the final truth या नावाने mahesh manjrekarने बनवला होता. यात सलमानने आयुष शर्मासोबत काम केलं होतं, पण त्याचा रोल यामध्ये थोडा शॉर्ट लेंथ होता. त्यामुळे स्टोरीमध्ये दम असूनही सिनेमाचा पाहिजे तसा इम्पॅक्ट पडला नाही. यामुळे हा सिनेमा फ्लॉप झाला होता. यानंतर कोविडमध्ये राधे थिएटर आणि OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज झाला होता. फॅन्सला त्याच्या मसाला ॲक्शनची अपेक्षा होती, पण वीक स्टोरी लाईन, खराब डायलॉग आणि फालतू डिरेक्शन यामुळे सिनेमावर बरीच टीका झाली. बॉक्स ऑफिसवरही याची कामगिरी फारशी ठीक राहिली नव्हती. बाकी पिक्चरसारखी यालाही फार कमी रेटिंग मिळाली होती. 2023ला सलमानचा किसी का भाई किसी की जान हा सिनेमा रिलीज झाला. हा सिनेमा फरहाद सामजीने डिरेक्ट केला होता, पण याला ऑडियन्सने फार रिस्पॉन्स दिला नाही. ही साऊथच्या वीरम सिनेमाची हिंदी कॉपी होती. या स्टोरीमध्ये नवीन असं काहीच नव्हतं. शिवाय गाणेही जबरदस्ती घुसडवले होते. यामुळे सिनेमाला निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. सिनेमाने बॉक्स ऑफिसवर 110 ते 115 कोटींची कमाई केली, पण सलमानच्या स्टारडमच्या मानाने ही खूपच कमी आहे. 2023ला टायगर 3 रिलीज झाला होता. सलमानचा हा सिनेमा गेल्या 7 वर्षातला एकमेव हिट होता. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली होती, पण या व्यतिरिक्त बाकी सिनेमे काही खास इम्पॅक्ट दाखवू शकलेले नाहीयेत. काही दिवसांआधी एक ट्रेड अनालायझर आमोद मेहरा यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. सलमानने आता हिरोगिरी न करता साईड रोल करण्याचा सल्ला त्यांनी दिला होता. त्याच्या म्हणण्यानुसार हिरो म्हणून सलमानचं करिअर संपलंय, आता त्याने सपोर्टिंग रोल करावे, कारण सलमानच्या आसपास त्याचं चापलूस कुटुंब आणि मित्र असतात, पण प्रत्यक्षात त्याच्याकडे त्याची चूक सांगेल असा कोणताही मित्र नाही, यामुळे त्याचा डाऊनफॉल होतोय, असं म्हणून आमोदने सलमानला दोष दिलाय. सलमान हा आजही सुपरस्टार असला तरी तो सोशल मीडियावर बराच ट्रोल होत असतो. भाई किंवा भोई या नावाने त्याचे मीम्स इंटरनेटवर फिरत असतात. त्यातल्या त्यात सलमानचा एखादा नवीन सिनेमा आला की मीमर्सला खाद्य मिळणं हे फिक्स असतं, कारण सध्याच्या वेळेला तो जे लॉजिकलेस सिनेमा करतोय हेच त्याच्या ट्रोलिंगचं मोठं कारण असतं. त्याने रिमेक टाळावे असाही एक सल्ला त्याला दिला जातो. आता रिसेंटली सलमानचे काही फोटोज व्हायरल झाले होते. या फोटोमध्ये सलमानचा चेहरा हा फुगलेला आणि हनुवटीवर लटकलेला दिसतोय. त्याचं वाढलेलं वय आणि वजन या दोन्ही गोष्टी या फोटोत स्पष्ट दिसून येतात. पण या फोटोजमुळे त्याचे फॅन्स नाराज दिसत आहेत, तर दुसरीकडे त्याला भाई खरंच 60 वर्षाचा झाला म्हणून ट्रोलही केलं जातं. तिन्ही खानांपैकी आमिरने आपली परिस्थिती ओळखली आणि डायरेक्ट आता आपण सिनेमात काम करणार नाही असं जाहीर करून टाकलं. दुसरीकडे जवान आणि पठाणमधून कमबॅक केलेला शाहरुख कमी काम करत असला तरी निवडक सिनेमे देऊन तो स्टारडम जपण्याचा प्रयत्न करतोय.
पण सलमान मात्र मागच्या काही सिनेमांमधून कुठलाही धडा घेताना दिसत नाहीये. त्यामुळे त्याच्या अडचणी नक्कीच वाढू शकतात. यामुळे सलमानला आता या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी त्याचा जुना मित्र साजिद नाडियादवाला पुढे आला आणि आता हे दोघे मिळून सिकंदर घेऊन येत आहेत. किक नंतर ही जोडी पुन्हा 10 वर्षानंतर आपल्याला दिसणार आहे. यात सध्या फॉर्मात असलेली रश्मिकाही दिसणार आहे. पण सिनेमाचा टीजर आणि ट्रेलर जास्त काही लोकांना पसंत पडलेला दिसत नाहीये. ईद म्हणजे सलमान खानचा पिक्चर, पण हे इक्वेशन सध्या काम करताना दिसत नाहीये. यामुळे सिकंदर सिनेमाचं बॉक्स ऑफिसवर काय होतं हे पाहणं आता उत्सुकतेचं असणार. सलमान खानचा खरंच डाऊनफॉल झालाय का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.